नमस्कार, आपण पाहतात शिवशाही न्यूज. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवारसाहेब, कॅबिनेट मंत्री दत्तामामा भरणे, महाराष्ट्र राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज बापू जाचक यांच्या नेतृत्वाखालील श्री भवानी माता पॅनलने छत्रपती सहकारी साखर कारखान्यात यश संपादन केले. यामध्ये गट क्रमांक एकमधून माननीय श्री पृथ्वीराज साहेबराव जाचक यांना अकरा हजार सहाशे चौऱ्याण्णव मते व त्यांचे सहकारी ॲडव्होकेट शरद शिवाजी जामदार यांना दहा हजार पाचशे एकोणतीस मते मिळाली. गट क्रमांक दोनमधून श्री रामचंद्र विनायक निंबाळकर यांना दहा हजार नऊशे एकोणतीस मते, तर त्यांचे सहकारी शिवाजी रामराव निंबाळकर यांना दहा हजार चारशे एकतीस मते मिळाली. गट नंबर तीन, श्री पृथ्वीराज श्रीनिवास घोलप यांना नऊ हजार सहाशे बहात्तर, गणपत सोपाना कदम नऊ हजार दोनशे सत्त्याण्णव. गट क्रमांक चार, प्रशांत दासा दराडे अकरा हजार एकशे ऐंशी, तर अजित हरिश्चंद्र नरुटे अकरा हजार नव्वद, विठ्ठल पांडुरंग शिंगाडे दहा हजार दोनशे पस्तीस. गट क्रमांक पाच, अनिल सीताराम काटे अकरा हजार सातशे एकोणनव्वद, बाळासाहेब बापूराव कोळेकर अकरा हजार सातशे अडुसष्ट, संतोष शिवाजी मासाळ दहा हजार तीनशे पाच. गट क्रमांक सहा, कैलास रामचंद्र गावडे अकरा हजार आठशे बत्तीस, निलेश दत्तात्रय टिळेकर अकरा हजार पाचशे त्रेसष्ट, सतीश बापूराव देवकाते अकरा हजार दोनशे एकसष्ट मते घेऊन विजयी झालेले आहेत. महिला राखीवमधून सुचिता सचिन सपकळ यांना दहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी मते मिळवून मिळालेली आहेत. त्याचबरोबर माधुरी सागर राजापुरे दहा हजार सातशे चौऱ्याहत्तर मतं घेऊन विजयी. इतर मागास प्रवर्गामधून तानाजी ज्ञानदेव शिंदे अकरा हजार तीनशे अठ्ठावन्न मते घेऊन विजयी. अनुसूचित जाती जमाती मंथन बबनराव कांबळे अकरा हजार पाचशे अकरा मते घेऊन विजयी. भटक्या विमुक्त जाती डॉक्टर योगेश बाबासाहेब पाटील अकरा हजार आठशे त्रेचाळीस मते घेऊन विजयी. ब वर्गामधून अशोक संभाजी पाटील यांना दोनशे ऐंशी मते घेऊन विजयी झालेले आहेत. या सर्व विजयी उमेदवारांचे अजितदादा पवार, दत्तामामा भरणे आणि पृथ्वीराज बापू जाचक यांनी अभिनंदन केले. पाहत रहा शिवशाही न्यूज.